माऊली रामकृष्ण हरी. मी आता शेतावर आले. अं, माझं जे शेतातलं जे भाजीपाला वगैरे खराब झाला होता ना, तो सगळं आता काम चालू आहे. दोघीजण पुढे आले आहेत, मी आता मागून आले. मी म्हटलं थोडंसं इथे बसूया आणि थोडंसं मला बोलायचं होतं तुमच्याबरोबर. मी पहिला एक व्हिडिओ टाकलेला, तुम्हाला माहिती असेल, दीपिका कदम न्यू जर्नी, कारण तिचा पहिला चॅनल बंद झाला. त्याच्यावर तुम्ही मला छान कमेंट, मी कमेंट नाही पण छान मला रिप्लाय मिळाला होता. त्याच्यावर जे तुटकं मुटकं बोलले ते तुम्ही मान्य करून घेतलं, कारण अजून काय मला सराव नाही, पण मी प्रयत्न करते बोलायचा. आज माझ्या मुलीचा चॅनल बंद पडला, ठीक आहे, तिने नवीन चॅनल ओपन केला, काही फरक पडत नाही. पण ज्याने कोणी केलं असं नाही करायला पाहिजे होतं. तो पण एक मराठ्याचाच मुलगा आहे ना, ती पण मराठ्याची मुलगी होती, बरोबर ना. तुम्ही एकामेकाच्या पाय खेचू नका आणि असं दुसऱ्याला कमी लेखू नका. ती जर दोन पावलं पुढे यायचा प्रयत्न करते तर तुम्ही येऊन द्या ना, काय फरक पडतो आहे. तुम्हीसुद्धा पुढे जा, असं नाही तुम्हाला जायचं तेवढं पुढे जा, आम्हाला काहीही फरक पडत नाही. तुम्हाला मी वाईटसुद्धा बोलणार नाही, कारण एक लक्षात ठेवा, माझी जर माहेर अशी रडली ना, ती माझी कालकाई आहे ना, ती समोरच्याला रडवल्याशिवाय राहत नाही, कारण ती आमची जागृत देवस्थान आहे. तसं काही मला करायचं नाही, कारण आज तुम्ही पण कोणाची तरी मुलं आहात. मला पण मुलगा होता, मला आज मुलगा नाही आहे, पण मी तुम्हाला कधीच वाईट बोलणार नाही. तुम्ही या गोष्टी करू नका, दुसऱ्याविषयी वाईट गोष्टी करू नका. ठीक आहे, तिने नवीन जर्नी चालू केली, पण तिची काय चूक होती? ठीक आहे, तिने एखादा व्हिडिओ घेतला, दोन घेतले असतील, तुम्ही लगेच असं करायला नाही पाहिजे. तिला तुम्ही कमेंट करून सांगायला पाहिजे. एकाने व्हिडिओ टाकला की माझी तिने भजी घेतली, अरे बाबू विचार कर, भजी का आम्हाला करता येत नाही का? मी पंधरा वर्ष स्टॉल चालवलं आहे, माझी मुलगी घरी जेवण करते, तुझी भजी एवढी काय विशेष होती का की तिने तुझी भजी चोरली? ठीक आहे, तुझी भजी पाठवायची ना कमेंटमध्ये, आम्ही बघितली असती एवढी कोणती हायफाय तुझी भजी होती ती. ठीक आहे, असं नका करू, काहीतरी कारणास्तव या गोष्टी करताय, चुकीचं आहे. तुम्ही आज तुम्हाला वाटतं तुम्ही उंचावर पोचलात, पण कधीतरी लक्षात ठेवा, एक दिवस खड्ड्यात तुमचा पाय पडायला कमी नाही वेळ लागणार. तसं मला नाही करायचं आहे. मला तुम्ही लोकांची मुलं, तुमच्याविषयी चांगलं पाहिजे. एक आई आपल्या मुलाला माफ करू शकते, मग तुमची तर ती बहीण आहे, बहिणी त्या ठिकाणी तुमची बहीण असती तर तुम्ही काय केलं असतं? काहीतरी मार्ग काढला असता. तिला मार्ग दाखवणारा कोणी नाही, तिचा भाऊ नाही आहे, ती आपली एक तिला आवड म्हणून या गोष्टी करते, पण तुम्ही असं तिला रडवायला नाही पाहिजे होतं, हे चुकीचं केलं, असं करू नका. अमृता कुलकर्णी ती काही वाईट करत होती, छान होती, मला तो खूप आवडते ती. तिची तीन वर्षाची मेहनत फुकट गेली, त्या बिचाऱ्याने काय काय वाईट केलेलं तिने? ती चांगल्या गोष्टी करा म्हणून सांगत होती. हे जे तुम्ही फालतू गोष्टी करता त्या करू नका, चांगलं करा आणि पुढे या बोलते ना ती. ते असं तुम्हाला बोलते, ती तुम्हाला पाठी खेचत नाही आहे, ती पुढे जा बोलते तुम्हाला. पण तुम्ही तिचा चॅनल जसा बंद झाला तुम्हाला मजा काहींना, बाकीच्यांनी तिला भरपूर सपोर्ट केला आहे, पण काहींना मजा वाटली, चुकीचं आहे. तुम्ही आज पुढे जाताय, पण कधीतरी तुम्ही घसरून पडाल ना, हे तुमच्या लक्षात तेव्हा येईल.
हे बोललेले माझे शब्द तुम्हाला तेव्हा आठवतील, आता नाही आठवणार. तेव्हा प्लीज काही करून असं कोणाच्या बाबतीत करू नका. सगळ्यांना एक चान्स द्या. तुम्ही पण मराठीची मुलं आहात, समोरच्या मराठीचीच मुलं आहेत ना. आज मराठी मराठीचे पाय खेचतोय, मग भैया लोकं बरे, ते एकामेकाला पुढे आणतात आणि आपले लोकं मागे खेचायला बघतात. माझ्यापेक्षा तर पुढे जायला नको, हे चुकीचं आहे. कधीतरी तुमचे पण पाय खड्ड्यात पडतील हे लक्षात ठेवा. आणि ज्याने कोणी केलं असेल त्याने आमचा चॅनल परत द्या, नाहीतर माझी कालकाई बसली तिथे. मी वाईट काहीच तुमच्याबद्दल बोलणार नाही, फक्त प्रेमाने आमचा चॅनल आम्हाला परत द्या. आणि सर्व वारकरी जनतेला सांगते मी की माझ्या चॅनलवरती मला पाहाच तुम्ही, पण माझ्या मुलीचा नवीन चॅनल, तिने नवीन जर्नी चालू केली आहे. तिला म्हटलं नाही घाबरायचं, आपण प्रयत्न करायचा, भले अजून दोन वर्ष जातील काय फरक पडतो आहे, पण प्रयत्न करायचा. तर ती प्रयत्न करते आहे. पण तुम्ही माझ्या वारकरी चॅनलबरोबर तिचा दीपिका कदम न्यू जर्नी चॅनलवरती जा आणि तिला बघा. Please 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 like, share आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.